युवकांच्या प्रतिभेला सलाम आणि भारतीय संविधानाला आदरांजली देत अकरावा वार्षिक विहंग संस्कृती आर्ट्स फेस्टिव्हल दोन हजार पंचवीस ठाण्यात साजरा होणार आहे. संस्कृती युवा प्रतिष्ठानच्या नेतृत्वाखाली संस्थापक अध्यक्ष श्री प्रताप सरनाईक यांच्या मार्गदर्शनात आणि संस्कृती आर्ट्स फेस्टिव्हल टीमच्या प्रयत्नांमुळे या वर्षीचा कार्यक्रम एका ऐतिहासिक क्षणाला साक्षी ठेवणार आहे. शिवगौरव पुरस्कार दोन हजार पंचवीसचा मानकरी ठरले आहेत भारतीय क्रिकेटमधील उदयोन्मुख तारा yashasvi jaiswal. yashasvi jaiswal हे स्फोटक फलंदाजी आणि अपराजित निर्धारासाठी प्रसिद्ध आहे. आपल्या I P एलमधील विक्रमी कामगिरीसह त्यांनी क्रिकेट विश्वाचे लक्ष वेधून घेतले आहे. कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध तेरा चेंडूत वेगवान पन्नाशी पूर्ण करण्याचा विक्रम आणि मुंबई इंडियन्स विरुद्ध राजस्थान रॉयल्सकडून एकशे चोवीस धावांची भव्य खेळी केली. ही खेळी संघासाठी सर्वाधिक धावा करणाऱ्या खेळलेल्या खेळाडूंच्या विक्रमात नोंदली गेली आहे. त्यांच्या या अद्वितीय कामगिरीसह नम्रता आणि क्रीडासंस्कारांमुळे त्यांना शिवगौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस देण्यात येणार आहे. हा मानाचा पुरस्कार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते, उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री श्री अजित पवार, परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक आणि विविध मान्यवरांच्या उपस्थितीत प्रदान केला जाणार आहे. हा सोहळा अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी उपवन तलाव, ठाणे येथे संपन्न होणार आहे. yashasvi jaiswal यांना शिवगौरव पुरस्कार प्रदान करताना आम्हाला अत्यंत अभिमान वाटतो. ते भारतीय तरुणांसाठी प्रेरणादायक आहे, असे प्रतिपादन संस्कृती आर्ट्स फेस्टिव्हलचे संस्थापक अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी केले.